गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात एका महाविद्यालयीन मुलीला छेडछाड करून तिला प्रेमपत्र देऊन तिची छेड काढल्याप्रकरणी दिपक कांबळे याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. दिपक कांबळे याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याला तडीपारही करण्यात आलंय. तडीपार असताना सुद्धा त्यानं शहरात प्रवेश केला. इचलकरंजी शहरात एक महाविद्यालयीन विद्यार्थिनी कॉलेज जात असताना दिपक कांबळे यांनी तिचा पाठलाग करून गाडीवरून येऊन तिला तू माझ्याशी बोल, माझं तुझ्यावर प्रेम आहे असं बोलून प्रेमपत्र दिलं आणि तिला अपमानास्पद वागणूक दिली. याची माहिती पीडित मुलीनं आपल्या वडिलांना दिली. वडिलांनी याची गंभीर दखल घेऊन दिपक कांबळे याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. दिपक कांबळे याच्यावर आधी विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. दिपक कांबळे याला गावभाग पोलिसांनी काही दिवसांपूर्वी 1 वर्षासाठी तडीपार सुद्धा केलं होतं. तडीपार असताना सुद्धा गेल्या महिन्यात तो शहरामध्ये आला होता. त्यावेळी त्याला अटकही पोलिसांनी केली होती. पुन्हा त्याला हद्दपार केलं होतं, पण पुन्हा त्यानं शहरामध्ये येऊन पीडित मुलीची छेड काढली. त्यामुळं मुलीनं धाडस दाखवत दिपक कांबळे याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. दिपक हा वारंवार गावभाग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तडीपार असताना सुद्धा कसा काय येतो? पोलिसांची त्याला भीती नाही का? आणि पोलीस योग्य पद्धतीनं या आरोपींना जरब बसवत नाहीत का? अशा आरोपींना शिक्षा द्यावी अशी मागणी पीडित मुलगी आणि त्याच्या परिवारानं केली आहे. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. दिपक कांबळे याला आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.